तुम्ही आता आलं, काय अपडेट आहे आगीच्या आणि किती मोठे नुकसान आहे?
मला वाटतं प्रचंड मोठी आग होती. या ठिकाणी जीवितहानी झालेली नसली तरी खूप मुद्देमाल त्या ठिकाणी आमच्या व्यापाऱ्यांचा, येथे रोजगार करणाऱ्या छोटे छोटे ही सगळी मंडळी आहेत, या सगळ्यांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. करोडोचं नुकसान झालं आहे. 8च्या वर अग्निशामक दलाच्या व्हॅन्स इथे आलेल्या आहेत. आता आग आटोक्यात येईल अशी परिस्थिती झालेली आहे. पण या सगळ्या घटनेबाबत मी माहिती घेतली. अतिरिक्त आयुक्त असतील, उपायुक्त असतील, असिस्टंट कमिशनर असेल, आपले चीफ फायर ऑफिसर आहेत, स्थानिक नगरसेविका आहेत स्वप्ना म्हात्रे आहेत, स्थानिक आमचे व्यापारी आणि कर्मचारी आहेत. आणि यामध्ये माजी आमदार झिशान सिद्दीकी यांच्याशी सुद्धा मी बोललो आहे आणि काही गोष्टी, काही प्रश्न उपस्थित झाले आहेत. त्यानंतर मी स्वतः मुंबई महानगरपालिका आयुक्तांशी बोललो आहे आणि या सगळ्या घटनेबाबत आग का लागली, कशी लागली, आटोक्यात का आली नाही, वेळ का लागला, या सगळ्यामध्ये अन्य काही कारण आहेत का, संपूर्ण मॉल, त्यातलं बांधकाम, तिथे काम करणारी लोक, या सगळ्याची संपूर्ण चौकशीचे आदेश मी दिलेले आहेत. पालकमंत्री म्हणून या आदेशाचं पालन आयुक्त करतील. अतिरिक्त आयुक्त किंवा विशेष अधिकाराच्या अंतर्गत ही चौकशी होईल आणि त्याचं मूळ कारण आणि दिरंगाई झाली आहे का आणि झाली असेल तर का झाली आहे, या सगळ्याची माहिती त्या ठिकाणी समोर आणावी असे निर्देश त्या ठिकाणी मी दिलेले आहेत.